बंजारा समाजासाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येते. वाशिम जिल्ह्यामधील पोहरादेवी येथील बंजारा हेरिटेज नांगारा संग्रहालयाचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज संपन्न झालंय. सकाळी दहा वाजता हे उद्घाटन सोहळा संपन्न झालाय. वाशिमच्या मानोरा जिल्ह्यामध्ये असलेली पोहरादेवी ही बंजारा समाजाची काशी म्हणून प्रसिद्ध आहे. दरवर्षी लाखो भाविक येथे दर्शनासाठी येतात. त्याच अनुषंगाने पोहरादेवी विकास योजनेअंतर्गत इतिहास, परंपरा आणि संस्कृतीचं दर्शन घडवणारे संग्रहालय उभारण्यात आले. भव्य पाच मजली नांगरा वास्तू संग्रहालय साकारल्यामुळे बंजारा समाजाचे स्वप्न पूर्ण झाल्याचं आता पाहायला मिळतंय.
देशभरातील बंजारा समाजाची काशी असलेलं तीर्थक्षेत्र पोहरादेवी आणि उमरीगडाच्या विकासासाठी सातशे तेवीस कोटींच्या प्रकल्पांना महायुती सरकार काळात मंजुरी मिळाली. काँग्रेसच्या काळात जी विकासाची स्वप्न अपूर्ण राहिली ती महायुतीनं वास्तवात आणली आहेत. तसेच बंजारा समाजाची वैभवशाली संस्कृती आणि परंपरा दर्शवणारं विरासते बंजारा संग्रहालय इथे उभारण्यात आलंय. संत सेवालाल महाराजांची पंचधातूची उंच मूर्ती साकारली आहे. थोडक्यात महायुती सरकारच्या काळात पोहरादेवी मंदिर विकास तर होतच आहे, पण बंजारा समाजाच्या संग्रहालयाच्या रूपाने बंजारा संस्कृतीही जगभरात पोहोचणार आहे.